बघाच आषाढी एकादशी. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून आषाढी एकादशीच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आषाढी एकादशीचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. संपूर्ण वर्षभरात ज्या काही एकादशी येतात त्यापैकी आषाढी एकादशी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी मानली जाते. जे लोक कधीच काही करत नाहीत, ज्या लोकांना उपवासही होत नाही, ती लोक न चुकता आषाढी एकादशीचं व्रत धरतात. बघा, असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही बारा एकादशी धरता आणि जेव्हा तुम्ही आषाढीची एक एकादशी धरता, तर ही एक एकादशी धरल्याने, याचं एक व्रत केल्याने संपूर्ण बारा एकादशींचं पुण्य आपल्याला लाभतं. इतकी महत्त्वाची ही एकादशी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आजच्या एकादशीचाच एक शेवटचा उपाय घेऊन आलेली आहे. ज्यांनी आज दिवसभर खूप सेवा केलेली आहे, ज्यांनी आज दिवसभर खूप काही काही केलेलं आहे, त्यांनीही हा उपाय करायचा आहे. आणि ज्यांनी आज दिवसभर काहीच केलेलं नाही, की ताई आम्ही बाहेर होतो किंवा आम्हाला जमलं नाही, कामानिमित्त आमचं काहीतरी काम होतं, जे काही असेल, आम्हाला इच्छा असून सेवा करता आली नाही, तर त्यांनी फक्त रात्री झोपताना तुळशीच्या पानाचा हा एक उपाय करा. याने संपूर्ण व्रताचं फळ लाभेल. भगवान श्री विष्णू जे आहेत ते प्रसन्न होतील. मनातील जी काही इच्छा असेल तर ते इच्छा भगवान श्री विष्णू शंभर टक्के पूर्ण करतील. हा उपाय वर्षातून एकदाच आषाढीच्या दिवशी आपल्याला करता येतो. बघा, तुळस जी भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशीचं, गोमातेचं महत्त्व जे आहे ते विशेष आहे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही भगवान श्री विष्णूंना काही साकडं घालता किंवा त्यांचं व्रत करता किंवा त्यांच्याकडे काहीतरी तुम्ही इच्छित मनोकामना व्यक्त करता, तेव्हा ती इच्छा जेव्हा तुळशीमध्ये व्यक्त करता, तुळशीच्या समोर व्यक्त करता, तेव्हा त्या तुळशीतून ती जी इच्छा असेल ती क्षणात त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते. कारण असदृश्य रूपाने का होईना पण त्यांचं जे स्थान आहे ते तुळशीत आहे. म्हणून तुळशीला एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. आता आपल्याला याच तुळशीचं एक पान घ्यायचं आहे. खरं तर एकादशीच्या दिवशी तुळशीला आपण हात लावत नाही, तोडत नाही. बऱ्याच लोकांनी आदल्याच दिवशी तुळस तोडलेली असेल, त्यातील एखादं पान जर असेल तर ते घ्या. ज्यांनी देवघरामध्ये तुळशीचं पान भगवान श्री विष्णूंना अर्पण केलेलं आहे त्यांनी तिथलं पान घ्या. ज्यांनी तुळशीचे हार आज देवघराला किंवा देवांना लावलेले आहेत तर त्यातलं तुळशीचं पान घ्या. किंवा जर तुमच्या अंगणात, तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुळशीची कुंडी असेल किंवा तुळस माता असेल, त्याच्या खाली जर एखादं तुळशीचं पान गळलेलं असेल तर या उपायासाठी तुम्ही ते गळलेलं पान, जे खाली पडलेलं पान असतं तर ते पान तुम्ही घ्या. ठीक आहे, एवढे ऑप्शन दिलेले आहेत, यातील कुठलंही एक तुळशीचं पान फक्त तुम्हाला घ्यायचं आहे. आता हा उपाय तुम्ही रात्री बाराच्या आत कधीही करू शकता. आता इथून ते बाराच्या आत, ठीक आहे, हे तुळशीचं घेतलेलं तुळशीचं जे पान तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती थोडंसं सगळ्यात अगोदर गंगाजल घालायचं आहे किंवा शुद्ध पाणी घाला आणि थोडंसं ते पान स्वच्छ धुवून घ्या, देवघराच्या समोर ठेवलेलं असेल तरीही. त्यानंतर तुम्हाला या तुळशीच्या पानाला एक चिमूटभर किंवा एक हळदीचा टिपका लावायचा आहे. हळद त्या थोडं पाणी घाला आणि ओली हळद करून त्याचा एक जो टिपका होईल तो तुम्हाला त्या तुळशीच्या पानाला लावायचा आहे. ठीक आहे. यानंतर हे तुळशीचं पान आपल्या उजव्या हातात घ्यायचं. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. या तुळशीच्या पानावरती जिथे हळद लावलेली आहे तर याच पानावरती एक हिरवा वेलदोडा, ज्याला इलायची किंवा वेलची असं आपण म्हणतो, तर हा वेलदोडा जो आहे तो याच्यावरती ठेवायचा. त्यानंतर तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर विष्णूंचा मंत्र म्हणायचा. बघा, विष्णू मंत्र जो आहे, विष्णू गायत्री मंत्र हा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये थर्टी फोर म्हणजे चौतीस पेज नंबरवरती आहे. तर तुम्हाला तिथून तुम्ही बघून म्हणा. मी जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर जो मंत्र मी म्हणते तो तुम्ही लिहून घ्या किंवा गुगलवरती टाकला तरीही भेटेल. बघा, विष्णू गायत्री मंत्र हा एकशे आठ वेळा उजव्या हातात पान घेऊन त्यावरती हळद लावून आणि त्यावरती हिरवा वेलदोडा ठेवून तुम्हाला हा विष्णू गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. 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 ठीक आहे. हा मंत्र म्हणून झाला एकशे आठ वेळा की त्याच्यानंतर हे तुळशीचं पान आणि त्यासोबत घेतलेला हिरवा वेलदोडा एका कागदावरती घ्यायचा. छोटासा कागद घ्या, कुठल्याही कलरचा घ्या, काळा सोडून कुठलाही कलर चालेल. तर त्या कागदावरती हे तुळशीचं पान आणि वेलदोडा ठेवायचा. कागद नसेल, आता कागद नसेल असं कुणीच नसेल, कागद किंवा कापड दोघांपैकी काहीही चालेल. त्यावरती हा हिरवा वेलदोडा ठेवायचा. त्यानंतर त्या कागदाला किंवा त्या कापडाला एक गाठ मारायची, कागद घेतला असेल तर त्याची पुडी करायची आणि ही जी पुडी आहे ही पुडी आपल्या देवघरामधील जे आपलं जे मेन देवघर आहे त्या देवघरामध्ये जर भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल किंवा भगवान श्री विष्णूंची प्रतिमा असेल, नसेल तर श्रीरामांची प्रतिमा असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, जे काही असेल, तर ही जी पुडी आहे ज्यामध्ये हे पान घेतलेलं आहे ही पुडी तुम्हाला त्यांच्या चरणांना एक दोन मिनिटं अर्पण करायची आहे. ठीक आहे, कारण यामध्ये तुम्ही भगवान श्री विष्णूंच्या मंत्रांचं उच्चारण केलेलं आहे आणि त्यामध्ये तुमची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णू जे आहे त्यांचा प्रभाव हा पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो असं म्हटलं जातं. असदृश रूपाने का होईना पण ते या दिवशी प्रत्येकाच्या घरोघरी किंवा संपूर्ण जे लोक भक्तिभावाने त्यांची सेवा करतात, त्यांचं स्मरण करतात, त्यांच्या घरात ते नक्की वास करतात.
तर ही पुडी तुम्हाला पाच मिनिटंभर त्यांच्या चरणांना अर्पण करायची आहे. त्यानंतर ती उचलायची आहे आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तर तुमची जी उशी आहे त्या उशीखाली, बा गादीखाली, चटई किंवा बेडशीट जे असेल त्याच्या खाली ती ठेवायची आहे. रात्रभर शांत सुखाची झोप लागेल. काही जर त्रास होत असेल झोपेचा, स्वप्नदोषाचा, तर त्यातून निवारण होईल. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, सकाळी उठल्यानंतर ती जी पुडी आहे ती तिथून काढायची आहे. ठीक आहे. आणि म्हणजे स्वच्छ स्नान, आंघोळ जे काही आहे ते सगळं आपलं करायचं आहे. त्यानंतर ती पुडी तिथून काढायची आहे. तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीच्या म्हणजे तुळशीची जी माती आहे ती थोडीशी माती बाजूला करायची आहे आणि त्या मातीमध्ये हे जे तुळशीचं पान आणि जो वेलदोडा आहे तो त्या मातीत दाबायचा आहे. मातीत दाबत असताना पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची, मातीत दाबून द्यायचा आणि पुन्हा त्याच्यावरती पुन्हा त्याच्यावरती जी माती तुम्ही काढली होती ती टाकायची. आणि दररोज त्याच ठिकाणी किंवा त्या त्याच तुळशीच्या तिथे दररोज एक दिवा लावायचा. बघा, याने तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल, भगवान श्री विष्णूची अखंड कृपा राहील, तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, ऐश्वर्याची प्राप्ती होईल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि सगळं मनासारखं घडत जाईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, मात्र आजचा हा विशेष उपाय आहे. या उपायाने तुमच्या घरात नेहमी बरकत राहील. बघा, जेव्हा ते तुळशीचं अभिमंत्रित केलेलं पान आणि वेलदोडा त्या तुळशीच्या मातीत दाबून जेव्हा तुम्ही दररोज तिथे दिवा लावाल ना, तर त्या दिव्याचा प्रकाश नेहमी तुमच्या घरात पडेल, ज्यामुळे तुमच्या घरातील अंधार कायमचा नष्ट होईल. तुमच्या घराला कुणाची बाधा म्हणजे काही नजर लागणार नाही, घराची घरामध्ये काही बाधा असेल तर ती नष्ट होईल आणि तुमच्या घरात सकारात्मकता येईल.